नमस्कार, मी डॉक्टर दुर्गाप्रसाद हिवाळे. आज आपण फुल माउथ डेंटल इम्प्लांट्स द्वा द्वारे फिक्स दात कसे बसवले जातात. आज एक रुग्ण आहेत, त्यांचं आम्ही नुकतंच पंधरा वीस दिवसापूर्वी फिक्स दातां इम्प्लांटद्वारे बसवले होते. त्यांचा अनुभव कसा होता त्याच्याबद्दलही आपण जाणून घेऊया आणि त्यांचे आम्ही ट्रीटमेंट कसं केलं, किती पेन झालं, काय त्यांना कसा अनुभव होता ते आपण जाणून घेऊया. आजींचे हे पहिले दात असे होते, असा फोटो होता बघा त्यांचा पहिले ट्रीटमेंट पूर्वीचा, असे फोटो, असे दात होते त्यांचे. काही उर्वरित दात राहिले होते, ते हलत होते. त्यांना त्यांच्या त्या दातांमुळे आजीला काही खाता येत नव्हतं. ट्रीटमेंट पूर्वीचे फोटोग्राफ्स आहेत आणि हे ट्रीटमेंट नंतरचे फोटोज आहेत. आता हे आजीला दात बसवले आहेत, जवळपास पंधरा वीस दिवस झालेत. आज आजी फॉलोअपसाठी आल्या होत्या. आजचा हा पिक्चर आहे. आम्ही एकाच दिवसात सगळे दात काढून, हा आजीचा एक्सरे आहे पहिलेचा, दात काढून लगेच सगळे इम्प्लांट प्लेस करून, हा आजीचा पहिले दात काढण्यापूर्वीचा एक्सरे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे दात दिसत आहेत. हे दात जे आहेत सगळे ते ढिल्ले होते, हाडामध्ये काही पक्के नव्हते, त्याच्यामुळे ते सगळे काढून टाकावे लागले. आणि आजचा एक्सरे असा आहे. हे बघू शकता आपण, वरच्या जबड्यामध्ये आणि खालच्या जबड्यामध्ये स्क्रूच्या सहाय्याने, डेंटल इम्प्लांटच्या सहाय्याने आपण फिक्स दात बसवलेले आहेत. वरच्या जबड्यात जवळजवळ दहा बारा इम्प्लांट आहेत आणि खालच्या जबड्यात आठ एक इम्प्लांट आहेत. पण ह्या इम्प्लांटच्या सहाय्याने जे दात बसवले जातात त्या दातांमध्ये मुळे तुम्हाला सगळं काही खाता येतं. फिक्स दातांसारखेच असतात ते. आपण नैसर्गिक दातांची जशी काळजी घेतो त्याचप्रमाणे त्या दातांची काळजी घ्यावी लागते, बाकी काहीही अडचण राहत नाही. आजी, तुम्हाला कशी वाटली ही ट्रीटमेंट त्याच्याबद्दल सांगा. तुम्हाला काही त्रास झाला का?
काहीच नाही झालं. छान वाटले मला.
तुम्हाला सगळ्या तुमच्या नातेवाईकांना, आजूबाजूच्या लोकांना दात आवडले का?
सगळ्यांना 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 आवडले.
बरं, तुम्हाला जेवता येत आहे का? लगेच दात लावल्या लावल्या जेवता आलं होतं का तुम्हाला?
लगेच जेवले मी. दात लावून झालं आणि जेवून घेतलं.
आपण एकाच दिवशी दात काढले, लगेच इम्प्लांट काढले आणि तीन चार दिवसात तुम्हाला दात बसवले, तर तुम्हाला काय अडचण वाटली का त्याच्यात?
हो हो हो.
काही त्रास झाला का काही?
अजिबात नाही, अजिबात नाही वाटलं, काहीच नाही वाटलं.
हम्म, हम्म. ठीक आहे, मग तुम्ही निश्चिंतपणे कोणाला सांगू शकता की या ट्रीटमेंटमध्ये काही त्रास होत नाही.
हो, सांगेन ना.
हां, आता तुम्हाला फक्त दात स्वच्छ करायचे, बाकी काहीच नाही आणि तुम्हाला काही त्रास होणार नाही.
नाही हो, सांग.
तुम्हाला व्यवस्थित सगळं जेवण करता येईल. ठीक आहे.
हो.
आणि आम्ही ब बोलवलं तेव्हा फक्त सहा महिने वर्षभरातून एकदा चेकअपसाठी यावं लागेल, बाकी काही नाही.
चालेल. हो.